राहता तालुक्यातील कोल्हारमध्ये क्रुझर आणि नेक्सन या वाहनाची समोरासमोर धडक होऊन मोठा अपघात घडलाय. प्रवरा नदीच्या पुलावर हा भीषण अपघात घडला असून यामध्ये बारा जण जखमी झालेत. त्यांना पुढील उपचारासाठी प्रवरा हॉस्पिटल लोणी येथे पाठवण्यात आलंय. सविस्तर माहिती अशी की क्रुझर क्रमांक के ए एकोणपन्नास एम पंचवीस शेहेचाळीस ही नगरकडून शिर्डीच्या दिशेने जात असताना शिर्डीकडून नगरकडे जाणारे नेक्सन क्रमांक एम पी शून्य सात एक्स झेड बेचाळीस तीस या वाहनाची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाल्याची घटना घडली. आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून हा अपघात इतका भीषण होता की अपघात झाल्यानंतर क्रुझर ही रस्त्यावर पलटी झाल्यानं क्रुझरमधील असणाऱ्या व्यक्तींना जबरी दुखापत झाली. प्रसंगी मोठा अपघात झाल्यानं स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना बाहेर काढलं. यानंतर काही काळ नगर मनमाड महामार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली होती. गाड्यांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. त्यानंतर स्थानिकांच्या मदतीनं दोन्ही वाहने बाजूला घेऊन महामार्ग खुला करून दिला. या अपघातामध्ये काही महिलांचाही समावेश होता. त्यांना देखील उपचारासाठी प्रवरा हॉस्पिटल इथं पाठवण्यात आलंय.